Navodaya ची परीक्षा ही काही दिवसांवरतीच येऊन ठेपलेली आहे आणि या परीक्षेला नाणी व नोटा या घटकावर कशा प्रकारचे उदाहरणं येणार आहेत, तर यातील काही संभाव्य उदाहरणं हे या ठिकाणी आपण घेतलेले आहेत. त्याच्यामधील पहिलं उदाहरण आपण या ठिकाणी पाहूयात. तर बघा, पहिलं उदाहरण काय आहे, तर या ठिकाणी पाच रुपये, दहा रुपये व वीस रुपयाच्या प्रत्येकी समान नोटा एकत्र केल्यास सातशे सत्तर रुपये होतील. तर नोटांची संख्या हे आपल्याला काय करायचे आहे, काढायची आहे. मग ज्या वेळेला अशा प्रकारचे गणित असतील त्यावेळेला एक सोपी पद्धत आहे मित्रांनो. तर कशी काढायची, तर बघा या ठिकाणी काय करायचं, सगळ्यात अगोदर आपल्याला ज्या नोटा दिलेल्या आहेत किंवा नाणी दिलेली आहेत त्यांची सर्वात अगोदर बेरीज करून घ्यायची. मग या ठिकाणी काय दिलेलं आहे आपल्याला, तर बघा या ठिकाणी आपल्या पाच रुपये, दहा रुपये व वीस रुपयाच्या नोटा दिलेल्या आहेत. मग यांची बेरीज करून घेऊयात. बघा पाच अधिक दहा अधिक वीस बरोबर किती होतात, तर बघा वीस आणि दहा तीस आणि पाच पस्तीस रुपये झाले. तर आता यांची जी बेरीज झालेली आहे या बेरजेनं काय करायचं, तर आपल्याला एकूण रक्कम किती दिलेली आहे, तर सातशे सत्तर रुपये दिलेले आहे. म्हणून आपण काय करायचं, सातशे सत्तरला या पस्तीसनं भागायचं आहे. मग बघा पस्तीस एक पस्तीस, पस्तीस दोन्ही सत्तर आणि पस्तीस दोन्ही सत्तर म्हणजे बावीस नोटा ह्या प्रत्येकी बावीस नोटा राहणार आहेत. पडताळा जर करून पाहायचं म्हटलं तर आपण याचा पडताळा करून पाहूयात. तर बघा पाच रुपयाच्या बावीस नोटा, त्याच्यानंतर दहा रुपयाच्या बावीस नोटा आणि वीस रुपयाच्या बावीस नोटा. आता या ठिकाणी आपण काय करूयात, याचा पडताळा करून पाहूयात. मग बावीस पंचे एकशे दहा झाले, एकशे दहा रुपये. त्याच्यानंतर दहा रुपयाच्या बावीस नोटा याचा अर्थ दोनशे वीस रुपये याचे होतील. नंतर बावीस दोन्ही चौवेचाळीस आणि शून्यशे शून्य म्हणजे चारशे चाळीस रुपये हे वीस नोटांचे होतील. काय करूयात, या ठिकाणी बेरीज करून पाहूयात. बघा शून्यशे शून्य, चार आणि दोन सहा, चार आणि दोन सहा आणि एक सात आणि चार आणि दोन सहा आणि एक सात म्हणजे सातशे सात, सातशे सत्तर रुपये हे यांचे झालेले आहे. म्हणजे उत्तर जे आहे हे काय असणार आहे, बी हे याचं उत्तर असणार आहे. आता या ठिकाणी काय दिलेलं आहे बघा, दोनशे रुपयाच्या नोटांच्या बंडलामध्ये बावीस हजार तीनशे एकवीस क्रमांकापासून ते बावीस हजार तीनशे सत्तर क्रमांकापर्यंत नोटा आहेत. तर एकूण किती नोटा आहेत, म्हणजे या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, तर या नोटांचे जे क्रमांक दिलेले आहेत त्यावरून आपल्याला नोटांची संख्या काढायची आहे. मग आता बघा घाई गडबडीमध्ये बऱ्याचदा काय होतं की आपण मोठी जी संख्या आहे या नोटाच्या क्रमांकामधून लहान जी संख्या आहे ही वजा करतो आणि उत्तर जे येतं ते सांगतो. उदाहरणार्थ बघा आता या ठिकाणी काय आहे, बावीस हजार तीनशे सत्तर आहे आणि याच्यामधून आपण काय केलं समजा, आता हा दुसरा नंबर आहे बावीस हजार तीनशे एकवीस हा वजा केला. मग आता वजा केल्यानंतर बघा दहा मधून एक गेला राहिले नऊ, सहा मधून दोन गेले राहिले चार, यानंतर शून्य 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 म्हणजे एकोणपन्नास नोटा ह्या या ठिकाणी येणार आहेत. परंतु हे उत्तर मात्र चुकतंय मित्रांनो. कसं चुकतंय? आता एक उदाहरणार्थ बघा, आपल्याला एक ते पाच पर्यंतच्या नोटा म्हणलेल्या आहे. मग आपण एक ते पाच पर्यंतच्या नोटा बघू. या ठिकाणी एक नोट आहे, या ठिकाणी दोन नोट आहे, या ठिकाणी तीन नोट आहे, या ठिकाणी चार आणि या ठिकाणी पाच नोटा दिलेल्या आहेत. बघा एक दोन तीन चार पाच. मग आता या पाच नोटा दिल्यानंतर आपण काय करणार आहोत, आपण गडबडीमध्ये काय करतो, या पाच मधून हे एक वजा करतो आणि चार नोटा म्हणतो. परंतु या ठिकाणी जर प्रत्यक्षात बघितलं तर एक दोन तीन चार आणि पाच नोटा येतात. मग अशा वेळेला काय करायचं, तर या ठिकाणी जे उत्तर येतं त्याच्यामध्ये एक ऍड करायचं आणि ऍड केल्यानंतर जे उत्तर येईल ते आहे एकूण नोटा असणार आहेत. मग आता या ठिकाणी बघा एकोणपन्नास आलेला आहे, त्याच्यामध्ये फक्त काय करायचं, एक ऍड करायचं म्हणजे उत्तर आलं पन्नास. आणि एकूण ज्या नोटा आहेत ह्या किती येतील, मग पन्नास नोटा येणार आहेत. मग याचं एक सूत्र लक्षात ठेवायचं की नोटांच्या क्रमांकाची वजाबाकी अधिक एक बरोबर तुमच्या नोटा निघणार आहेत. आता बघा कोणत्या प्रकारचं गणित आहे, तर बघा शंभर रुपयाच्या बंडलामध्ये सत्तावीस हजार तीनशे एक्क्याऐंशी ते सत्तावीस हजार चारशे बावीस क्रमांकापर्यंत नोटा आहेत, तर त्यांचे एकूण किती रुपये होतील. बघा याच्या अगोदरच्या उदाहरणामध्ये आपण काय काढलं की एकूण नोटा काढलेल्या आहेत, परंतु या उदाहरणामध्ये काय करायचं आहे तर एकूण किती रुपये होतील हे काढायचं आहे. मग त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, सर्वात अगोदर नोटा काढून घ्याव्या लागतील. मग नोटा काढण्यासाठी आपल्याला सूत्र माहीत झालंय की काय करायचं, एकूण नोटांच्या क्रमांकाची वजाबाकी करायची. मग नोटांच्या क्रमांकाची वजाबाकी, नोटांच्या क्रमांकाची वजाबाकी अधिक एक. मग आता नोटांच्या क्रमांकाची वजाबाकी, नोटांचे क्रमांक आपल्याला माहित आहेत काय आहे, सत्तावीस हजार तीनशे एक्क्याऐंशी आणि दुसरा नंबर आहे सत्तावीस हजार चारशे बावीस अधिक एक. आता या ठिकाणी बघा चारशे बावीस ही संख्या मोठी असल्यामुळे याला आपण वरी घेऊयात आणि तीनशे एक्क्याऐंशी त्याच्या खाली घेऊयात. मग या ठिकाणी बघा सत्तावीस हजार चारशे बावीस वजा सत्तावीस हजार तीनशे एक्क्याऐंशी केलं. या ठिकाणी काय दोन मधून एक गेला राहिला एक, बारा मधून आठ गेले राहिले चार, शून्यशे शून्य शून्यशे शून्य शून्यशे शून्य म्हणजे एक्केचाळीस आणि एक्केचाळीस मध्ये अधिक एक केल्यानंतर नोटा येतात बेचाळीस. मग आता बघा मित्रांनो काय विचारलेलं आहे आपल्याला, तर या ठिकाणी किती रुपये होतील अशा प्रकारचा प्रश्न हा आपल्याला काय केलेला आहे, विचारलेला आहे. मग आपल्या नोटा निघालेल्या आहे निघालेल्या आहेत बेचाळीस. मग बेचाळीस नोटा आहेत, परंतु नोट कितीची आहे रे, एक नोट शंभर रुपयाची आहे. म्हणून या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल तर बेचाळीस रुपयाला शंभर रुपयानं गुणावं लागेल. मग <clears throat> बेचाळीस एक बेचाळीस आणि शून्यला शून्य रुपये म्हणजे चार हजार दोनशे रुपये हे आपले काय होणार आहेत, याचं उत्तर येणार आहे. आणि हे पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी आहे. अनिताकडे रुपये पन्नास पॉईंट पन्नास रक्कम आहे, त्यात दोन रुपयाची वीस नाणी आहेत व उरलेली पन्नास पैशाची नाणी आहेत, तर पन्नास पैशाची किती नाणी आहेत? आणि अशा प्रकारचा प्रश्न विचारल्यानंतर बघा या ठिकाणी आपल्याला काय दिलेलं आहे की दोन रुपयाची वीस नाणी आहेत. मग या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल, दोन रुपयाची वीस नाणी म्हणजे किती रुपये होतात हे आपल्याला पहिल्यांदा काढून घ्यावं लागेल. मग वीस दोन्ही चाळीस, चाळीस रुपये हे दोन रुपयाची नाणी झालेली आहे. मग आता काय करावं लागेल, पन्नास रुपये पन्नास पैशामधून आपल्याला काय करावं लागेल, वीस रुपये जे आहेत ते वजा करावे लागतील. मग बघा पन्नासला पन्नास पैसे आले, त्याच्यानंतर या ठिकाणी काय झालं शून्य आणि एक म्हणजे दहा रुपये पन्नास पैसे याची पैशामध्ये रूपांतर करून घ्यावं लागेल. मग याच्यासाठी काय करावं लागेल तर याला गुणावं लागेल. गुणल्यानंतर याचं उत्तर येतं एक हजार पन्नास. आता एक हजार पन्नास हे काय आहेत तर हे पैसे आहेत. बघा हे काय आहेत, पैसे आहेत. आणि या पैशाला पन्नास पैशाने आपल्याला काय करावं लागेल, भागावं लागणार आहे. मग पन्नास पैशानं भागल्यानंतर आपल्याला या ठिकाणी नाणी मिळणार आहेत. मग बघा पन्नास एक पन्नास, पन्नास दोन्ही शंभर, उरले पाच, पुन्हा पन्नास एक पन्नास म्हणजे एकवीस नाणी हे आपल्याला काय होणार आहे तर या ठिकाणी एकवीस नाणी जर घेतली तर त्याचे एक हजार पाचशे पैसे म्हणजेच दहा रुपये पन्नास पैसे होणार आहेत. म्हणून या प्रश्नाचं उत्तर हे एकवीस नाणी असणार आहे आणि ते पर्याय क्रमांक बी या ठिकाणी आहे.